क्राईम गुन्ह्यांच्या विरुद्ध एक टास्क फोर्स केलेला आहे, त्याची बैठक जरा लवकर ती इथे केली. मग त्याला जोडून अनेक जिल्हा परिषद कार्यक्रम सुरू आहेत. वेळ कमी आहे याचं कारण मला जतच्याही पुढे बालगावला एक, एक कार्यक्रम आहे जो जतपासून सत्तर किलोमीटर आहे. मी पुन्हा उलट येऊन म्हणजे बालगावमध्ये पलीकडे विजापूर सुरू झालं आणि परत येऊन जतमध्ये कार्यक्रम करून संध्याकाळी इथे कार्यक्रम आहे जो खूपच विशेष कार्यक्रम आहे. वर्षभर सरकारी कर्मचारी काम करतो आणि सारखं आपल्या श्रेष्ठींची बोलणी खात असतो. तर वर्षातून बोलणी खाण्याच्या बरोबर एक दिवशी त्यांना जेवण पण द्यावं अशा कल्पनेने वर्ष उत्तम गेलं. त्यामुळे सगळ्या त्याची मर्यादा असते, कारण जिल्ह्यामध्ये एका जिल्ह्यामध्ये सरकारी अधिकारी हे शाळांमध्ये शिक्षक सुद्धा सरकारी अधिकारी धरले, सरकारी कर्मचारी धरले तर ती संख्या काही हजारांवर जाईल. त्यातल्या मोजक्या काही जणांना जेवण आणि त्यांना काही ना काही पुरस्कार देण्याची योजना आम्ही आखली आहे. कारण सरकारी कामामध्ये ते एक प्रसिद्ध वाक्य आहे की चांगलं काम करणाऱ्याला बक्षीस नाही, वाईट काम करणाऱ्याला धाक नाही, असं वर्षानुवर्ष चाललेलं असतं. त्यामुळे बालगाव करून, जत करून, पुन्हा जेवण करून रात्रीच्या ट्रेनने मुंबईला जावं लागेल, की उद्या कॅबिनेट आहे. म्हणून मी आपल्या जिल्हा परिषदेच्या सी ओ ना आग्रह धरला की त्यांनी खूप कमी वेळात ते संपवायला हवं. पहिले तर त्यांचं अभिनंदन करतो की सगळं केलं, फक्त कमी वेळात केलं. आता जे जे केलं ते कमी वेळात केलं. तर अजून थोडं आहे त्यांच्याकडे. त्या कार्यक्रमाला व्यासपीठावर उपस्थित स्वतः जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी तृप्ती भिसे उपस्थित आहेत, ॲडिशनल सी ओ निखिल ओसवाल, प्रकल्प संचालक नंदिनी घाणेकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी सामान्य प्रशासन प्रमोद काळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत शशिकांत शिंदे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बालकल्याण संदीप यादव, मुख्य लेखा व वित्त अधिकारी विठ्ठल चव्हाण, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजय वाघ, शिक्षणाधिकारी प्राथमिक मोहन गायकवाड, शिक्षणाधिकारी माध्यमिक राजेश रोंडे, इतर सर्व अधिकारी कर्मचारी, वेगळ्या शाळांतून आपण ज्या नशाबंदी ड्रग्ज विरोधी अभियानाचा भाग म्हणून काही स्पर्धा आयोजित केल्या त्याच्यामध्ये भाग घेतलेले आणि त्यांना पहिले तीन तीन नंबर मिळाले, ज्यांना प्रशस्तीपत्र देण्याचा कार्यक्रम झाला, असे सर्व विद्यार्थी, त्यांच्या शाळांमधून आलेले शिक्षक बंधू भगिनी. या जिल्ह्यामध्ये वर्षानुवर्षाची स्वर्गीय वसंतदादांची परंपरा आहे की एक राजा कसा असावा की ज्याने आपलं प्रशासन कसं चालवावं याचं दादांनी सांगली जिल्हा आणि राज्य म्हणून मोठं उदाहरण घालून दिलं. आणि त्यामुळे एक घडी आपली उत्तम बसलेली आहे.
ती अधिकाधिक बळकट करायची असते, कारण आम्ही येऊन काही नवीन करत नाही, जे आहे ते अधिक बळकट कसं होईल असा प्रयत्न करत असतो. आणि त्याप्रमाणे वेगवेगळ्या ज्या रचना स्वातंत्र्यानंतर लागल्या, ज्या आपल्या संविधानात सांगितलेल्या आहेत, त्यामध्ये जिल्हा परिषद ही मोठी रचना असते, जी जिल्हा परिषद पुढे पंचायत समिती मग ग्रामपंचायत असं ते त्रिस्तरीय आहे. आणि त्यामुळे जिल्हा परिषदेने जिल्हा स्तरावर वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काही निधी खर्च करायचा, रस्ते, आरोग्य, मग प्राथमिक शिक्षण, शेती अशा सगळ्या विषयात खर्च करायचा, ती योजना राबवायच्या. त्यातल्या बऱ्याचशा पंचायत समितीच्या माध्यमातून करायच्या, थोडे पंचायत समितीला वेगळे अधिकार पण, आणि मग ग्रामपंचायत. प्रामुख्याने माननीय मोदीजी पंतप्रधान झाल्यानंतर त्यांनी ग्रामपंचायतीला जास्त बळकटी दिली आणि त्यामुळे थेट पैसा ग्रामपंचायतीच्या अकाउंटला येतो. मधल्या काळात जिल्हा परिषद पंचायत समित्यांनी थोडी तक्रार केली, मग आता थोडा निधी जिल्हा परिषद, थोडा निधी पंचायत समिती, पण पंच्याऐंशी टक्के डायरेक्ट ग्रामपंचायतीत जातो. आता या ग्रामपंचायतीचं संचालन सुद्धा जिल्हा परिषदेला करावं लागतं आणि त्यामुळे जरी निधी जिल्हा ग्रामपंचायतीत गेला असला तरी त्याचं मॉनिटरिंग हे जिल्हा परिषद करावं लागतं. त्यामुळे आपल्या लोकशाहीमध्ये जिल्हा परिषद ही खूप महत्वाची कडी, महत्वाचा घटक आहे. मी सीईओ मॅडमचं खूप मनापासून अभिनंदन करेन, कारण त्यांनी खूपच विषयामध्ये मजल मारण्याचा प्रयत्न चालवलेला आहे. पहिलं तर उमेद नावाने जे काम चाललं आहे ते खूप चांगलं चाललं आहे. मी ह्या पालकमंत्री झाल्यापासून दोन मोठ्या प्रदर्शनाला भेटी दिल्या आणि महिलांना प्रशिक्षण, महिलांना वस्तू तयार करण्यामध्ये मदत, महिलांनी तयार केलेल्या वस्तूचं मार्केटिंग, हे तीन टप्पे नीट झाले तरच ती महिला पायावर उभी राहील. मग त्या तिन्ही विषयामध्ये खूप चांगलं चाललेलं आहे. मी आज त्यांना असं सुचवलं, म्हणजे खाली पण प्रॉडक्ट बघितले, प्रदर्शनात पण बघितले, फील्डमध्ये पण बघितले. मी त्यांना असं म्हटलं की याला खूप प्रोजेक्शन केलं पाहिजे, सोशल मीडिया वापरा, सगळ्या प्रकारचे पोर्टल वापरा आणि एक तरी प्रॉडक्ट आपण जिल्ह्याचा असा ठरवू की ती आपली स्पेशालिटी झाली, तर त्या दोघी तिघी विचार करतील आणि मग जो प्रॉडक्ट ठरेल त्याचं प्रोडक्शन युनिट इथे करू, तालुका केंद्रात करू. तालुका केंद्रामध्ये समजा एक त्या प्रोडक्शनमध्ये फेज पूर्ण केली, जिल्हा केंद्रातल्या मोठ्या कारखान्यात आणायचं, मग इथे त्याचं फिनिशिंग, पॅकिंग, ब्रँडिंग करून मग मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये मार्केट कसं मिळेल असा प्रयत्न करू. करता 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 तो प्रॉडक्ट ही या जिल्ह्याची ओळख झाली पाहिजे, असं नजीकच्या काळात करायचं आहे. प्लस मी अमरावतीचा पालकमंत्री असताना आधीच्या पालकमंत्र्यांनी केलेलं उद्घाटन मी केलं आणि नंतर ते नीट चालायचा प्रयत्न केला, ते म्हणजे आपल्या प्रॉडक्टचा एक बाजार.
तर त्यासाठी सुद्धा आपल्याला जिल्हा नियोजनमध्ये पैसे असतात, जागा आपण कलेक्टरांकडून मागू आणि ऑलरेडी जर एखाद्या ठिकाणी हा प्रयत्न चालला असला तर तो बळकट करू किंवा नवीन करू की जिथे महिलांना महिनाभरासाठी स्टॉल मोफत मिळेल, महिनाभरानंतर दुसरी महिला, असे समजा आपण शंभर स्टॉल्सची व्यवस्था केली तर आपल्याला वर्षामध्ये साधारणतः बाराशे महिला बचत गटांना त्यांच्या प्रॉडक्टसाठी विना एक रुपया शुल्क घ्यायचं नाही, भाडं घ्यायचं नाही, त्यांच्या विक्रीमधलं प्रॉफिट बिफिट काय घ्यायचं नाही, सगळे पैसे त्यांच्या घरी गेले पाहिजे. असं एक उमेदच्या विषयातही आहे. दुसरं प्रामुख्याने शेतकऱ्यांसाठी जे अत्यंत वरदान ठरणारा विषय आला आहे की लिक्विड फर्टिलायझर. आतापर्यंत आपल्याला पोती खांद्यावर नेणं आणि ते खत शेतामध्ये घालण्याची सवय आहे. लिक्विड फर्टिलायझर की ज्याच्यामधून पैसे वाचतात, त्याच्यानंतर ते लिक्विड फर्टिलायझर मारण्यासाठी ड्रोनचं साहाय्य घेणं, औषधं पण ड्रोनच्या साहाय्याने मारणं, अशी एक मोठी क्रांती ही आलेली आहे. आता याला अनेकांना हा शब्द थोडा आता नवीन आहे, पण आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरला आपण. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा सोपा ग्रामीण अर्थ असा आहे की आपल्या बुद्धीसारखीच एक कृत्रिम बुद्धी, की जी कृत्रिम बुद्धी ही खूप गोष्टींची क्रांती करते. म्हणजे मग तुमचा ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स तुमच्या जमिनीचा पोत सांगतं, ते आर्टिफिशियल इंटेलिजन्स कुठली खतं किती प्रमाण टाका सांगतं, डे वाईज सांगतं आणि उत्पन्न डबल त्याच्यापेक्षा जास्त होईल. ऊसाच्या क्षेत्रामध्ये आता मोठ्या प्रमाणात या एआयचा वापर सुरू झाला. त्यामुळे असं कृषी विषयातलं झालं, आरोग्य विषयामधलं सुद्धा खूप गोष्टी दाखवल्या गेल्या आणि त्यामुळे या सगळ्या उपक्रमांचं मी कौतुक करतो. सगळ्यात महत्त्वाचा विषय आपण लावून धरला, ज्याचा उल्लेख मगाशी मी केला, ड्रग्ज विरोधी मुवमेंट. त्याच्यामध्ये ज्या स्पर्धा झाल्या त्या सगळ्या स्पर्धांना पहिल्या तीन तीन जणांना आता सर्टिफिकेट दिले, पण एक मेला सकाळी अकरा वाजता पोलीस हेडक्वार्टरमधल्या हॉलमध्ये आपण एक मोठा जंगी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम करतो. त्याच्यामध्ये खूप चांगली कॅश प्राइजेस आपण देणार आहोत, खूप चांगले मेमोंटो देणार आहोत. कारण एखाद्या स्पर्धेमध्ये हातून मातून एखाद्या गुलाबाचं फुल दिलं तर त्या गुलाबाच्या फुलाची सुद्धा किंमत आहे, कारण ते बक्षीस आहे. पण भरीव काही आपण दिलं तर पुढच्या वेळेला आणखीन लोक सहभागी होतात. आणि हे सगळं निबंध, दोन मिनिटांची शॉर्ट फिल्म, पोस्टर हे सगळं आम्ही मार्केटमध्ये आणणार. निबंधांना वेगवेगळे वर्तमानपत्र छापतील कसं असं बघणार आहोत. या दोन मिनिटाच्या शॉर्ट फिल्मला वेगवेगळ्या प्रकारची इलेक्ट्रॉनिक मीडिया दाखवतील कसं असा प्रयत्न करणार आहोत. या पोस्टर्सना खूप मोठं करून सरकारी फ्लेक्सवर लावण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि त्यामुळे तुम्ही केलेली मेहनत वाया जाणार नाही, ती अँटी ड्रग्ज नशाविरोधी अभियानामध्ये एक मोठं माध्यम ठरणार आहे. आणि त्यामुळे मी सगळ्यांचं खूप अभिनंदन करतो. एखादा उल्लेख राहिला असेल तर मला क्षमा करा, पण मला एक फिल्म तंबाखू मुक्त शाळेची फिल्म मागे बघितली, पण आता तंबाखू मुक्त शाळा तंबाखू शाळा जिल्हा हा पुरस्कार आपण आज दिला. जिल्हा परिषदेने विविध पोर्टल्स जे केलेले आहेत त्या पोर्टलचं अनावरण आपण केलं. कृषी विभागाच्या ड्रोनचंही प्रात्यक्षिक आपण पाहिलं, ते फिल्म पाहिली. आरोग्य दिनाचाही आज जागतिक आरोग्य दिन आहे, त्या निमित्ताने जिल्ह्यातल्या आरोग्य व्यवस्था बळकट करण्यासाठी आपण त्यांचा सन्मान केला. नशामुक्त विषयातही आपण निबंधांना बक्षिसं दिली, पोस्टर्सना बक्षिसं दिली. असे सगळे हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिव्यांगांसाठी एक युनिक कल्पना जिल्हा परिषदेने राबवली की त्यांना काही ना काही इन्स्ट्रुमेंट देण्याच्या ऐवजी, म्हणजे त्यांना व्हीलचेअरच द्या, ते द्यायलाच पाहिजे, पण ते वारंवार दिलं जातं. ती खूप चांगली कल्पना राबवली गेली की त्यांच्या नावाने एफ डी करायची आणि ती एफ डी त्या दिव्यांग मुलांना नंतर वापरायला मिळाली पाहिजे. खूप मोठी कल्पना आहे आणि आता मी खाली उतरल्यानंतर ती एफ डीचे सर्टिफिकेट देणार आहे. त्यामुळे कमी वेळात माझा एक आग्रह आहे की कमी वेळात जास्त कार्यक्रम केले पाहिजेत आणि कमी वेळात जास्त बोललं पाहिजे. नंतर मग लंब तासभराचं भाषण झालं आणि मग शोधायला लागतं की यांनी नेमकं म्हटलं काय. त्यामुळे मला कमी वेळात जास्त कार्यक्रम केल्याबद्दल जिल्हा परिषदेच्या सीईओ आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो. आणि त्याच्यापेक्षा जास्त वेळ नसल्यामुळे मला धावत गाडीकडे.